नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar पाणीशोधक. तर आज मी आलेलो आहो माझं गाव मुक्काम साखरखेडा, पोस्ट दासा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. आणि शेतकऱ्यांचं नाव आहे पंजाबरावजी धमदे, गावचे सरपंच. या ठिकाणी आपण मागच्या एप्रिल महिन्यामध्ये पॉईंट काढलेला होता आणि तो झालेला होता. तर हा आहे तो <clears throat> bore झालेला आहे आणि आता पंप चालू आहे कंटिन्यू. हा सरकारी विहिरीमध्ये बाजूनं सरकारी विहीर आहे, तिथे हा पंप नेलेला आहे, पाणी नेलेला आहे आणि कंटिन्यू हा रात दिवस चालत राहतो. म्हणजे जोपर्यंत लाईन आहे 3 फेजची तोपर्यंत हा कंटिन्यू चालतो आणि सारखा चालतो. 4.5 इंच पाणी लागलेलं होतं, 2.5चा पाईप आहे, फुल भरून चालतो. आणि गावाची जी समस्या आहे ती पूर्ण पाण्याविना जे त्रस्त होते लोक, समस्या नष्ट झाली आहे, दररोज पाणी मिळत आहे. तर हे पाणी आपलं तिकडे जात आहे, तर ते तुम्हाला विहिरीवर घेऊन जात आहोत, ते कशा पद्धतीनं पाणी पडत आहे. तर हे बघा, हा पाईप गेलेला आहे पूर्ण असा. हा मधामधी रोड आलेला आहे, रोड क्रॉस करून हा पाईप <coughs> गेलेला आहे इकडे या शेतामध्ये. हा बघा, हा रोड क्रॉस करून गेलेला आहे. ही आहे ती पाईपलाईन आणि ही पाईपलाईन सरळ जात आहे अशी. हा ही पाईपलाईन तिकडे आपली सरकारी विहीर आहे, तिथं घेऊन जाणार आहे तुम्हाला, ते दाखवण्याचा प्रयत्न करणार पाणी कसं चालते काय चालते ते. तर आपण आलो आहो <clears throat> जो बोर आपण पाहिलेला आहे, पंजाबरावजी धमदे यांच्या शेतामध्ये जो बोर आपण पाहिला होता, तर त्या बोरचं पाणी हे बघा कनेक्शन आलेलं आहे. तिकडे शेत आहे त्यांचं. मागच्या महिन्यात 12 एप्रिलच्या जवळपास मी पॉईंट दिलेला होता, ते पाणी त्या शेतातून येत आहे तिकडून. हे पाईपलाईन आहे आणि हे सरकारी विहीर आहे आमच्या गावची. तर यामध्ये हे जे पाईप पाणी वाहत आहे, हा पहिला काळा पाईप जो आहे हा फुल भरून चालत आहे आणि या सरकारी विहिरीमध्ये पाणी 30-35 फूट विहीर भरलेली आहे, सारखी भरून चालते. आता पाण्याची काही दिक्कत नाही. खूप जोरदार असं पाणी या पॉईंटला लागलेलं होतं. ते तुम्हाला दाखवायचं होतं ते पाईप कसा काय चालतो, मोटर कशी काय चालते ती. अतिशय चांगल्या पद्धतीने हे चालत आहे पाईप आणि कंटिन्यू चालतो हा, बंद करायचं काम नाही, दिवसभर लाईन चालू असली तोपर्यंत चालतो नेहमी.
नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar. YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आलेलो आहो, गावाचं नाव
थुलंगा खुर्द,
थुलंगा खुर्द, तालुका
तालुका पातूर,
पातूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
जिल्हा
शेतकऱ्याचं नाव आहे, नाव सांगा.
अनंत मेटकर.
अनंता भाऊ मेतकर. शेती किती आपली?
4.
4 एकर.
4 एकर शेती आहे. 4 एकर आपण जवळजवळ 1-1.5 वाजतापासून काम चालू होतं, आता 4:30 वाजून राहिले. तर इथे एक पॉईंट निघालेला आहे, 2 इंचीच्या जवळपास आहे. आजूबाजूनं खूप dry भाग आहे, पाणी मिळणं फार कठीण गोष्ट आहे या भागामध्ये. 4-5 बोर इकडे फेल गेलेले आहे ऑलरेडी आजूबाजूनं. तर हा पॉईंट निघालेला आहे. 8ही झरे आहे, 8ही झरे कोणी अर्धा इंच अर्धा इंचपेक्षा कमी अशा स्वरूपाचे आहे. तर या मे महिन्यामध्ये म्हणजे आजची तारीख काय हो, जवळजवळ आजची 19-20 तारीख आहे. 20 तारीख मे महिन्याचे शेवटचा म्हणजे टप्पा आहे हा. अशात हा पॉईंट मिळणं या dry भागामध्ये एक भाग्याचीच गोष्ट आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न पण केलेला आहे. तसाच पूर्ण क्षेत्र असं लंबच लंब क्षेत्र आहे यांचं आलं, आणि रुंदीला कमी आहे, रुंदीला थोडंच आहे, त्याच्यामुळे पुरा <clears throat> area आपण कव्हर केला आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये <clears throat> एक व्यक्ती आहे, नेहमी आपल्याला आपल्या पॉईंटच्या बद्दल अंदाज देत असतात, म्हणजे जागेवर बसून त्यांचा अंदाज असते की ह्या पॉईंटला इतके इतकं पाणी लागेल, इतक्या इतक्या खोलीवर. हा व्हिडिओ टाकल्यानंतर त्यांचा एक अंदाज येईलच. माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला जर पाणी एवढं समजते, तुम्ही पाणी शोधण्यामध्ये एवढे पारंगत आहात, शेतकऱ्यांची तुम्हाला जर काळजी आहे, तर तुम्ही आपलं स्वतःचं एक चॅनल खोला आणि आपला प्रचार स्वतःच्या आयडीवरून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत तुम्ही पोहोचा आणि तुमचा फायदा अनेकांना हो, कारण की आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही बऱ्याचशा लोकांपर्यंत. भाऊला माझी विनंती आहे की तुम्ही भाऊ माझ्या व्हिडिओला कसे तुम्ही कमेंट्स करता किंवा सांगता, याचा अर्थ की तुम्ही मला कमी लेखण्याचा किंवा असा प्रयत्न करता की विज्ञान हे जे आम्ही विज्ञानाच्या आधारावर काम करतो, तुम्ही जे करता त्याला तुम्ही विज्ञान म्हणता आणि आम्ही जे करतो हे विज्ञान नाही का? हा सायंटिफिक याच्यावर काम आहे, याच्यामध्ये चमत्कार असा कुठलाही नाही. आणि तुम्ही जर जागेहून सांगत आहात, तुम्ही आज माझ्यापासून 500-600 किलोमीटर अंतराहून जर माझा व्हिडिओ पाहूनच तुम्ही सांगता, नकाशा पाहून सांगता, तर मला असं वाटतं तुम्ही मला टार्गेट केलेलं आहे आणि मला कुठंतरी माझ्या कामामध्ये दखलंदाजी तुम्ही देत आहे असा माझा समज झालेला आहे. तर तुम्ही जर खरंच तुम्हाला शेतकऱ्यांची काळजी असेल तर तुम्ही स्वतःची ID स्वतः बनवा किंवा इतर पानाडी जे आहेत त्यांच्या व्हिडिओवर तुम्ही कुठल्याच प्रकारची कमेंट मला दिसत नाही. मोठमोठे दिग्गज पानाडी या महाराष्ट्रामध्ये आज आहे, ज्यांचे यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या चॅनलमध्ये तर मला तुमचं कधीच कमेंट दिसत नाही, मी बघितलेलं आहे. तुम्ही मलाच का टार्गेट केलं आहे याचं मला समजत नाही. पण याच्यानंतर तुम्ही कमेंट द्या नाही द्या त्याबद्दल मला काहीच फरक पडत नाही. आपण ग्राउंड लेवलवर जाऊन 3-3 4-4 घंटे घासून उन्हामध्ये तापून लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही म्हणता की आम्ही जाग्यावर बसून हे काम करतो, तर खुशाल करा, पण मला यूट्यूबच्या माध्यमातून त्रस्त करू नका. आणि तुमचं काम तुम्ही तुमच्या यूट्यूब ID बनवा, प्रचार करा, लोकांपर्यंत पोहोचवा. चांगलं काम आहे तुमचं बी, असं नाही म्हणत की चांगलं काम नाही, परंतु हे तुमचं योग्य नाही. माझ्या यूट्यूबला व्हिडिओला तुम्ही कमेंट्स करता, इतकं इतकं आहे तितकं तितकं आहे, पाणी अंदाज देता, तर हे कुठेतरी मला चुकीचं वाटते. तर तुम्ही ते सुधरून घ्या. आणि आजचा हा व्हिडिओ आहे, हे पाहून घ्या, लोकेशन तुम्ही बी पाहून घ्या, तुम्ही सांगा याचा अंदाज, तुम्ही सांगताच नेहमी, त्याच्याबद्दल वाद नाही. तर असं हे काम आहे. तर हे किती दिवसात रिझल्ट येईल दादा?
आता 2 दिवसानंतर.
3.
2 दिवसानंतर गाडी लागेल आणि <clears throat> एरियाच्या मानानं पाणी समाधानकारक आहे, 2 इंच लागू शकते. तर झरे संपूर्ण लोडेड आहे आणि थोडंसं खोलात जावं लागेल, 500 550पर्यंत यांना जावं लागेल. तर <clears throat> channel YouTube तुम्ही माझी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली कमेंट्स जरूर द्या. धन्यवाद. तुम्हाला काही बोलायचं आहे?
नाही, काही नाही.
तुम्हाला तर?